ते चारशे पाचचा नारा, ते मशीनचा घोटाळ्याचा नारा चारशे पाचचा हे.
भाजप नको म्हणतंय पण पाणी सोडलंय भाजप.
कांदा केला, कांद्याला दर नाही.
बर.
शी ऊस केला, त्याला तोडायला कोण माणूस येत नाही.
आम्हाला नाही जमणार भाजप.
सगळे साहेबांना आमच्या भागात काम चांगलं केलेलं आहे.
कुठल्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्थित सोय नाही, कुठली वॉटर सप्लायची व्यवस्थित सोय नाही. एकदम समस्या स्थानिक लेवलच्या लोकांची बेकार आणि
तसं कामं चांगली केली भाजपनं केंद्रात, पण खेडेगावातनी कामं नाही ती.
पण आ- माझी तर स्वतःची इच्छा आहे, कोणी आला तर सारखा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या मैदान लोकसभेचं या कार्यक्रमामध्ये. आज आपण आहोत अ, काळचौंडी या गावात. सांगली आणि सातारा या सीमेवर हे गाव आहे आणि या गावातल्या लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत, लोकसभेच्या संदर्भात ज्या प्रतिक्रिया आहेत, त्या आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू. काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
दुर्योधन गोविंद जाधव.
बरं, आता लोकसभेच्या निवडणुका तारखा जाहीर झाल्या माढ्याच्या. मग कसं वातावरण आपल्या माढ्यात असेल किंवा गावात?
आता हे वातावरण, आम्ही तर अशा मताचा माणूस आहे, त्यांची वाड्याला हो आणखी कुठेही हो नाही तिकडे दिल्लीला हो, या नोकर वर्गाला अजिबात सवलत नाही. का नाही? रेशनिंग पण नाही.
नोकर म्हणजे कुठला नोकर वर्ग?
नोकरी करून आला, त्याला पेन्शन चार रुपये असेल तरी म्हणते तुम्हाला पेन्शन आहे, म्हणजे रेशनिंग नाही.
रेशनिंग नाही.
रेशनिंग कुठे देते ते आता?
बर.
पण कशाला सरकारची चौकशी करायची, ते आम्हाला सारखाच आहे. काय मला सांगायचं काय त्याच्यात फायदा तोटा, पण फायदा तोटा बी मरू द्या, पण आ- माझी तर स्वतःची इच्छा आहे, कुणी आला तर सारखा.
कोण पण येऊ दे. आपल्या गाव मग काम कसे आहेत आपल्या भागात?
कुठं का माहिती न काय काय कुठं तरी काय टाकले तर आता इथनं झऱ्यापर्यंत जायचं म्हटलं तर अर्धा पाऊण तास लागतो.
का एवढं? किती दोनच किलोमीटर असेल?
डावी ह्या पठारावर चढायला जवळजवळ अर्धा तास सहज जातो, असा रस्ता आहे.
आता कसं वातावरण आहे आपल्या माढ्यात एकंदरीत बघितलं तर गावात असेल?
तसं वातावरण बघितलं तर महाविकास आघाडी जास्त आहे.
हा का?
कारण अं, ह्या भागात जास्त कामं केली नाहीत, म्हणजे भाजपनं कामं केली नाहीत. वैयक्तिक केंद्रात केली, म्हणजे रस्त्याचं केलं, पाण्याचं केलं, तसं कामं चांगली केली भाजपनं केंद्रात, पण खेडेगावातनी कामं नाही ती.
बर. आपल्या गा- गावात कसे आहेत?
नाही, गावात कामं नाही.
बर.
म्हणजे रस्ते तसे खराब आहेत, गावात कुठली सुधारणा नाही, काय नाही, लक्ष नाही.
हम्म. बर. बर.
हे म्हणून चांगलं आहे. म्हणजे तसं महाविकास आघाडीचं थोडंसं अं, कल जास्त माणसाचा महाविकास आघाडीकडे जाईल.
आता माणसं म्हणते ते मोदी दोन हजार देतोय.
हा, शेतकऱ्याला दे- पैसे देते ती, पण त्याच्या शेतकऱ्याच्या मालाला दर नाही ना.
बर.
दर कुठं आहे मालाला? माल कांदा केला, कांद्याला दर नाही.
हम्म. बर.
शी ऊस केला, त्याला तोडायला कोण माणूस येत नाही.
बर.
दुसऱ्या कुठल्या पिकाला दर नाही बिलकुल.
बर.
त्यामुळं महाविकास आघाडीला माणसाचा कल जास्त वाटते. शेतकऱ्याचा पक्ष म्हणजे महाविकास आघाडी.
लोक म्हणतात पाणी सोडलं हे काय आलं पाणी आलंय.
पाणी सोडले, पाणी सोडले, पाणी आले दोन अं, म्हणजे, हा नाही, पाणी आले, पाणी सोय केली, पण मोठी कामं तेवढी केली.
हम्म, मग?
फक्त लोक म्हणजे जी जन सर्वसाधारण जनता आहे त्याची कामं नाही ती.
हम्म, हम्म. बर.
शहरातनी कामं झाली चांगली, हे केली, पण खेडेगावातनी काय लक्ष कमी आहे.
बर.
त्यामुळे आमदार आहे आणि खासदार आमच्यातला कधी झाला नाही आमच्या भागात, काय चोंडीला म्हणून कधी झालं नाही.
बर.
तंबाखू केले.
म्हणून तसं माणसाचा कल जास्त महाविकास आघाडीकडे आहे.
कुठल्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्थित सोय नाही, कुठली वॉटर सप्लायची व्यवस्थित सोय नाही.
हम्म.
एकदम समस्या स्थानिक लेवलच्या लोकांची बेकार. ही चालू खासदार ह्या परिसरात, ह्या भागात, ह्या गावात त्यांची एकही एंट्री नाही.
बर. बर.
ज्या पद्धतीनं मतदान मागा येते ते त्या पद्धतीनं तुमचं काय करायचं ह्या पद्धतीनं इथं लोकांना म्हणजे नेते मंडळी इथं आलं पाहिजे, म्हणजे अं, लोकप्रतिनिधी इथं आलं पाहिजे.
बरोबर.
नाही तलाठी इथनं म्हसवडलाच जायला लागतं लोकांना, सजा तिथं म्हसवडचं आहे. एक उतारा काढायसाठी एका शेतकऱ्याला शंभर दोनशे रुपये खर्चावं लागतात.
हम्म.
मग स्थानिक लेवलला त्या नि- म्हणजे कर्मचाऱ्याचं काम आहे ना इथं स्थानिक लेवलला यायचं किंवा लोकांचं म्हणजे काय असेल ते समस्या ऐकायच्या, बोलायचं किंवा काय करायचं, हे करत नाहीत नेते मंडळी. त्यामुळं ह्या चालू खासदाराच्या विरोधात लोकांचा सूर आहे.
बर. आपल्या भागात कामं वगैरे कसे आहेत खासदारांना?
उमेदवार आमच्या हिशोबाने धैर्यशील पाटील असेल किंवा दुसरा कुठलाही उमेदवार जर महाविकास आघाडीचा उभा राहिला तर त्या त्या उमेदवारालाच आम्ही स्थानिक लेवलला त्यांच्या पा त्यांच्या बरोबर साथीने राहणार आहे.
बर.
धैर्यशील पाटील असो किंवा संजीवराजे असो किंवा आमच्या स्था जवळ आसपासचा तो अभयसिंग जगताप असो किंवा अजून दुसरं पवार साहेबांनी ज्या उमेदवाराला देतील त्या उ- पवार साहेबांच्या आम्ही बरोबर मग एखादा दगड जरी उभा केला तर आम्ही त्यांच्या साथीला राहणार राहणार आहे.
मग आता पी एम किसानचे वगैरे पैसे आले का?
पीएमचे किसानचे पैसे येतात, शासनानं दिलं म्हणून शेतकऱ्याला काही मेहरबानी नाही, काय नाही. हे पैसे शेतकऱ्याचं आहे. शेतकऱ्याच्या मालाला एक तर मुळात द्राक्षाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, कुठल्या अं, कुठल्याच धान्याला भाव नाही. मग शेतकऱ्यांची पिळवणूक होती. म्हणून लोकांचा सूर आहे की बाबा शेत चालू खासदाराच्या विरोधात सूर आहे.
आता मोदी साहेबांनी हाक दिली अं, चारशे पारचा नारा दिलाय, कसं होईल?
ते चारशे पाचचा नारा, ते मशीनचा घोटाळ्याचा नारा चारशे पाचचा, हे तुम्ही जर ह्या- ह्याच्यावरती काय आपण काय हां कॅरेट पेपरवरती मतदान घ्यावं, त्यांच्या त्यांच्या हिशोबाने त्यांचे आले तर चालतंय, ह्यांचे आले तर चालतंय, पण मशीनच्या गो लय जे लोक म्हणते, जनता म्हणते, आम्ही त्यांच्या लेवलचं किंवा त्यांचं मोजमाप पडायचे काम काम पण नाही.
बॅलेट पेपर बॅलेट पेपरवरती का?
काय म- आम्ही म्हणतो ते बरोबर आहे की चुकीचं आहे?
आता अं, माढा लोकसभेच्या खासदारकीच्या तारखा जाहीर झाल्या त्या, मग काय वाटतंय, कसं वातावरण?
बर. वातावरण कसं आहे तेव्हा? हा.
आम्ही देत नाही यांना मत.
का मग?
मागच्या वेळेस दिले चांगलं काहीतरी करतात ना, पण यांनी काहीच केलं नाही.
बर. हम्म.
रस्ते सगळं उकारलेलं आहे इथं मतापुरती गोड.
बर. हम्म.
दोन हजार रुपये आपल्या जमीनवाल्यांना दिले का झाले ना जमीनवाले मतदार माझी.
बर.
पण मतदार आले तर काय, आम्हाला नाही जमणार भाजपला.
बर.
आम्ही राष्ट्रवादीला देणार.
मग काय राष्ट्रवादीची कामं कशी आहेत?
राष्ट्रवादी चांगलीच आहेत ना.
काय काम आहेत आपल्या गावात?
आपल्या गावात भरपूर कामं केली त्यांनी, पहिल्यापासून केली शरद पवारनं काम, आणि आता नवीनच झाले नाही.
हम्म. बर.
आम्हाला भाजप नाही पाहिजे. नाही मग त्यांनी काय शेतकरी भाव नाही, कुठलं काय नाही. एकाला पैसे सोडतात, एकाला पैसे नाही. तर पण का होतं आता त्यांना माहित नाही का होतं.
बर. असं का होतंय?
काय शेतकऱ्याला सोडलं नाही.
हीच शेतकरी मोकळी दहा जणांना सोडलं का वीस वीस जणांना नाही पैसे.
बर. बर.
काय नुसतं यांची म्हणते ते काय नुसतं यांचं चला इटू जांडू सारखा खेळ.
बर.
हा, ही पब्लिकला बनवायचं काम चालू आहे.
बर.
आम्ही नाही देणार त्यांच्याबद्दल.
काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
रघुनाथ माने.
बरं, आता लोकसभेचं जाहीर झाले तारखा माढ्याच्या खासदारकीच्या.
माने. ऐका की झाले ते की देसाई साहेबांना आमच्या भागात काम चांगलं केलेलं आहे.
बर, देसाई साहेबांनी.
हो, नाही नाही केलेलं आहे. आमच्या गावाला पाणी नव्हते, त्यांना आणून दिलेलं आहे पाणी.
बर.
बघा आता वाईट म्हणायचं त्याला काही काम नाही.
बर.
तर अं, देसाई साहेबाची व- वर्तणूक आहे इथं ह्या वर्क ह्या गावातली.
हम्म. बर.
तर अं, भावना माणसाची कशी आहे, भावना म्हणजे कसं आहे, भाजप नकोच म्हणतोय माणूस.
कसं आहे? हम्म.
भाजप नको म्हणतोय पण पाणी सोडलंय भाजप.
बर.
अ- अशी परिस्थिती झालेली आहे. तर काय नाही बघा, जनतेचा शेवटी कल आहे.
हम्म. हा, मग काय तुमचं काय मत आहे?
आमचं मत बघा देसाव्याला सोडत नाही आम्ही.
बर, देसाई साहेब कोणासोबत असतील मग?
भाजपतर्फे येतं
आहेत का?
आहे काय की आमचं म्हणजे वैयक्तिक डीपीचे काम आहे, दो दोन तीन तीन लाखाच करून दिलेलं आहे साहेबांनी बिगर पैशाचं.
हा. बर. बर.
मग ते गट्ट्यानं आमची मतदान होते देसाव्याला. बाकी हा
लोक म्हणते तिथं रस्ते समस्या मोठे आहेत त्या काय फळाचे दर नाही, कशाचे दर नाही.
आमदारचे काम हो, आमदारचे काम हे रस्त्याचे.
हा.
खासदार काय हे तर बघायला येतो का, पण सांगितलं तरी कामं खाली केलेली नाही ती.
हम्म.
हा.
कोण नेमकं काम कोण करतंय?
देसाव्यानं आमच्या गावात परिसरात भोग घेतलेला आहे, बाकी काय घेतलेलं नाही देसाव्यात.
बर.
पाणी सोडणं आमचा भाग सुखी ठेवला आहे देसाव्यात.
बर.
दुसरं काय आपली अपेक्षा नाही.